सध्या मराठ्यांना आरक्षण मिळाले आहे आणि ते आरक्षण obc मिळालं आहे. तर मराठ्यांना obc आरक्षण देऊ नये म्हणून laxman hake यांचा विरोध चालू आहे. ही गोष्ट सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. आणि त्याच laxman हाकेचा अतिशय जवळचा पवन करवलला झालेली मारहाण. तर नेमकं पवन करवलला का मारलं, आपण ह्या विषयावर चर्चा करणार आहोत. आम्ही पवन करवलला मारल्याचं समर्थन करत नाही. तर घडलं असं, धनगर मोर्चासाठी पवन करवल चाललेले होते. जात असताना ते माजलगावच्या हॉटेलमध्ये जेवण्यासाठी थांबले. हॉटेलचे मालक यांनी विजयसिंह पंडित यांचा फोटो हॉटेलमध्ये लावला होता. आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे विजयसिंह पंडित आणि laxman hake यांच्यामध्ये झालेला वाद. तर पवन करवलनी तो फोटो पाहिल्यानंतर त्याला राग आला आणि हॉटेल मालक आणि करवल यांच्यात भांडणं झाली. हॉटेल मालकाचा पूर्णपणे वैयक्तिक प्रश्न आहे, त्यांनी कोणाचा फोटो लावायचा. हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण असं की जरांगे पाटील यांच्या पेजवर पवन करवल यांनी अपशब्द वापरले होते, तर ते कितपत योग्य आहे? आता सध्या हे पवन करवलला झालेल्या मारहाणीचे दोन कारणं समोर आलेली आहेत आणि पवन करवलला हॉटेलमध्ये नेणाऱ्यांवर आणि जरांगे पाटील यांच्या पेज चालवण्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर ह्या घडलेल्या गोष्टींचा विचार करता ह्यावर तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. जय हिंद.